रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पेण दुरशेत मध्ये संतप्त नागरिकांचे रास्ता रोको आंदोलन. वर्दळीच्या रस्त्यावर सुरू असलेल्या ओव्हरलोड वाहतुकीचा गावावर परिणाम होत असल्याने नागरिकांचे उग्र आंदोलन. ओव्हरलोड वाहतुकीच्या भयमुक्त रस्त्यासाठी दुरशेत ग्रामस्थ आक्रमक. रायगडच्या पेण तालुक्यातील दुरशेत गावातील ग्रामस्थांनी ओव्हरलोड वाहतुकीच्या विरोधात एल्गार केलाय. ओव्हरलोड वाहतुकीने नागरिकांच्या जीविताला धोका असल्याने ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झालेत. या गावात सुरू असलेली ओव्हरलोड वाहतूक आणि या वाहतुकीमुळे संपूर्ण गाव भययुक्त झाल्यामुळे गावकऱ्यांनी अखेर रास्ता रोको आंदोलन करण्याचा पावित्रा घेतलाय. या आंदोलनात संपूर्ण दुरशेत गाव सहभागी झाला असून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आणि प्रशासन सुद्धा घटनास्थळी पोहोचलंय. ओव्हरलोड वाहतुकीमुळे गावच्या परिसरामध्ये अनेक अपघात झाल्याचे घटना देखील घडलेल्या आहेत. गावातील नागरिकांना याचा मोठा मनस्ताप मागील कित्येक वर्ष सहन करावा लागतोय. गावच्या शेजारी असणाऱ्या साकंशी किल्ल्यालगत मोठ्या प्रमाणात उत्खनन होत असून येथून निघणारा दगड दुरशेत रस्त्यावरून घेऊन नेला जातो. यामुळे गावात रस्त्यांची आणि परिसराची दुरावस्था झाली आहे. त्याच कारणामुळे गावकऱ्यांनी रास्ता रोको करण्याचा आज निर्णय घेतला. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
तोड ही चाकोरी, तोड दादा तोड ही चाकोरी, तोड भावा तोड ही चाकोरी, तोड भावा तोड ही चाकोरी, तोड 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 ही चाकोरी, तोड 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 ही चाकोरी, तोड मित्रा तोड ही चाकोरी, तोड मित्रा तोड ही चाकोरी, तोड दादा तोड ही चाकोरी, तोड दादा तोड ही चाकोरी.
लढेंगे! रस्ता आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. रस्ता आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. इतिहास कधी खोटं बोलणार नाही र, इतिहास कधी खोटं बोलणार नाही र, इतिहास कधी खोटं बोलणार नाही र.
माझं नाव उदय गावड, मी दुरशेत ग्रामस्थ आहे. आमच्या गावाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, म्हणजे पेण तालुक्यामध्ये जिथं सांकशी किल्ला आहे, त्या सांकशी किल्ल्याच्या परिसरामध्ये अनेक दगडखानी, मुरुमखानी, क्रशर प्लांट आहेत. त्या प्लांटमुळं ह्या आमच्या दुरशेत रस्त्यावरून मोठ्या प्रमाणावर अवजड वाहनांची वाहतूक होते. जवळजवळ दिवसाला 400 ते 500 डंफरांची इथं वाहतूक होते. त्याच्यामुळे उडणारी धूळ, होणारा चिखल यामुळे आमच्या ग्रामस्थांना खूप मोठ्या प्रमाणावर त्रास होतो. याच्यामध्ये आमचे शालकरी मुलं असतील, भाजी विकायला जाणारे व्यापारी असतील, कंपनीमध्ये कामाला जाणारे तरुण असतील, यांना सगळ्यांना या गोष्टीचा त्रास होत होता. तर या संदर्भात आम्ही प्रशासनाच्या सोबत पत्रव्यवहार करून आम्ही याच्यावर आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही मागणी केली, परंतु आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही. त्या दरम्यान सुद्धा अनेक अपघात इथं घडत होते, अनेक बाईकचं नुकसान झालं, जीवघेणी हे झालं असतं आणि हे सगळं होऊ नये यासाठी आम्ही आज इथं आंदोलन करत आहोत. सगळे दुरशेत ग्रामस्थ, हा रस्ता आमचा जो आहे त्या अवजड वाहनांपासून मुक्त व्हावा एवढीच आमची मागणी आहे, यासाठी आमचं आंदोलन आहे.
श्रद्धा नरेश गावण, मी दुर्वाशीची रहिवासी आहे आणि माझे दोन मला मुलं आहेत, ती सुद्धा शाळेत जातात. दोन्ही मुलांना मी घेऊन जातोय शाळेत. येताना जाताना एवढा त्रास होते ना का वेळ आहे मुलांची सकाळची 7 आणि यायची दुपारी 12 वाजता. दुपारी लोक आमचे असतात, पण हाली या वर्षी मी 2 वर्ष झाले दोन्ही मुलांना घेऊन मी या रस्त्यातून जात नाही. मी खरोशीवरनं जाते मुलांना घेऊन. माझे मिस्टर सकाळ शिपला जातात, ते रात्री येतात. दोन्ही मुलांना मी घेऊन खरोशी रस्त्यावरनं जाते. एवढा मला त्रास होतोय आणि एवढ्या गाड्या चालतात. माझ्या मिस्टरांचा पण अपघात होता होता वाचलाय. एवढंच मी बोलू शकते.
महेश गावण, मी दुरशेतची रहिवासी आहे. माझे मिस्टर रिक्षावाले आहेत. ते रात्रीचे 8-9 वाजता येतात, तर या खड्ड्यातून गाडी कुठं टाकू कुठं नाही टाकू, पलटी पण होण्याची शक्यता आहे. आणि मी भाजी विकण्यासाठी जातो, तर जर पाऊस पडला ना तर चिखल होतो पूर्ण, कुठल्या बाजूने जाऊ कुठल्या बाजूने. आणि ऊन पडला तर हे रस्त्यातून डंपर चालतात, जवळजवळ 500 डंपर असे चालतात. त्या डंपरातून असे चालता चालता भीती वाटते का हे डंपर माझ्या अंगावर तर येत नाहीत का. तर हे डंपर बंद झालेच पाहिजे. आम्ही रास्ता रोको आंदोलन चालू केलेलं आहे, याच्यासाठी आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
न्याय दिलाच पाहिजे.